जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम. मित्रांनो, हे जे फळ आपण बघतोय ते फळ आहे जायफळ, जायत्री. हा मसाल्यांमध्ये आपण वापरणारा जो पदार्थ आहे ते जायफळाचं हे झाड आहे. अतिशय उंच आणि खूप वर्ष टिकणारं हे झाड आहे. ह्या ठिकाणी हे फळ पिकल्यानंतर हे असं बघा, असं आपोआप फुटत असतं आणि त्याच्यामधून त्या झाडावरती खूप फळं लागलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. तर ते फळ फुटल्यानंतर त्याच्यातून निघणारा हा जो हो बी, जी बी आहे ती म्हणजे जायफळ. आणि याचा प्रयोग म्हणजे फळाचा प्रयोग लोणचं करण्यासाठी सुद्धा केला जातो. तर या ठिकाणी केरळला हे शेतकरी याला खूप छानपणे सांभाळत असतात आणि याचीच शेती करत असतात. धन्यवाद, दंडवत प्रणाम.